आज आपण बनवतोय सातारा स्पेशल पारंपरिक काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी. इथं आपण काळ्या घेवड्याची डाळ एक वाटी घेतलेली आहे. छानपैकी डाळ खरपूस आपण भाजून घेतलेली आहे. डाळ भाजून झाली की आपण गरम पाण्यामध्ये ही डाळ 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरला. डाळ गरम पाण्यात शिजत घातलेली आहे आपण. आता हे छानपैकी डाळ घोटून घेतली. आता कढईमध्ये आपण तेल फोडणीला टाकले, जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकली आपण छानपैकी. आता ही पेस्ट खरपूस अशी परतून घेणार आहे आपण. ह्याच्यामध्ये आता 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा आपला घरगुती मसाला टाकायचा आहे. आता आपण बारीक चिरलेले टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो टाकून छानपैकी आपल्याला हा मसाला खरपूस परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाले की आपण डाळ फोडणीला टाकणार आहे. डाळ आपण फोडणीला टाकली. आता डाळ शिजताना आपण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपण परत मीठ नाही घालणार. थोडंसं पाणी घातले आपण. आता ही डाळ छानपैकी उकळून द्यायची आपल्याला.